नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना यांचे जे हप्ते होते, सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा आता बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तिची तारीख फिक्स झालेली आहे. एकाच दिवशी एकूण सहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आता चालू करू. मित्रांनो मित्रांनो आता आपण पाहणार आहे सविस्तर माहिती. राज्यातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला पाच हजार सातशे साठ कोटी हा निधी वितरित होणार आहे. मित्रांनो, पंतप्रधानांच्या हस्ते यवतमाळ येथून पी एमचा सोळावा व नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता होणार आहे वितरित. मित्रांनो, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील बारी येथून अठ्ठावीस फेब्रुवारीला दुपारी चार वाजता PM किसान सन्मान योजनेचा सोळावा हप्ता व राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधीचा योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. याद्वारे महाराष्ट्रातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना पाच हजार सातशे साठ कोटीचा लाभ मिळणार आहे. या प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी सहा हजार रुपये जमा होणार आहेत. केंद्र शासनाद्वारे शुक्रवारी व्हीसीद्वारे तसेच निदर्शन दिले आहे. या अनुषंगाने कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना शनिवारी पत्राद्वारे कळविले आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी या दोन योजनेचा लाभ पात्र शेतकरी खातेदारांना देण्यात येणार होता. मात्र याचा मुहूर्त आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील बारी या गावात निघाला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी पंतप्रधानांच्या येथे दौरा आहे. या दौऱ्यात त्यांच्याद्वारे क्लिकद्वारे पाच हजार सातशे सात कोटीचे वितरण संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, त्यामुळे हा दिवस जिल्हा, तालुका व गाव पातळी व तसंच K V K C S C केंद्र येथे PM किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याच्या सूचना कृषी संचालकांनी दिल्या आहेत. या कार्यक्रमात खासदार, आमदारसह स्थानिक लोकप्रतिनिधी यांना आमंत्रित आमंत्रित करावे व लिंकद्वारे शेतकऱ्यांच्या कार्यक्रमात सहभागी करून घेण्याच्या सूचना आहेत. पंतप्रधानांच्या एका क्लिकवर असा मिळणार आहे लाभ मित्रांनो, तर कसा भेटणार आहे? PM किसान योजना सोळावा हप्ता शेतकरी लाभार्थी त्याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी लाख मिळणारा लाभ आहे एक हजार नऊशे साठ कोटी. तर दुसरा आहे मित्रांनो नमो शेतकरी महान सन्मान निधी दुसरा व तिसरा हप्ता शेतकरी लाभार्थी आहेत एक पॉईंट त्र्याहत्तर लाख मिळणारा लाभ आहे मित्रांनो तीन हजार आठशे कोटी. तर PM किसान योजनेमधील सोळाव्या हप्त्याचे पात्र लाभार्थी व राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे वितरण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील बारी येथून अठ्ठावीस फेब्रुवारीला होणार आहे मित्रांनो. या अनुषंगाने हा दिवस PM किसान उत्सव दिन म्हणून साजरा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नमोचा दुसरा आणि तिसरा आणि पी एमचा सोळा हप्ता याच्याशी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.